आता माझा गड वैसोफान पाणी हा गड सादर करण्यात आला कोणी एकेकाळी आम्हाला खायला वगैरे दोन वेळच मिळायचं नाही मिळायचं तर मग आमची सगळ्यांची परिस्थिती तेच आहे सगळ्यांची त्या काही फरकाने फक्त इकडे तिकडे नाहीतर ह्या ठिकाणी दुसरा कोणी फार श्रीमंत माणूस येणार नाही ज्याला जाणीव आहे ज्याने दिवस काढले तोच इथे या ठिकाणी येणार आहे कारण ही कलगीतुरा नमन या मातीतला आहे आणि तुम्ही सगळे त्या मातीतले त्या लाल मातीतले आहेत आणि सगळे आपल्या गरिबीची पोरं आपण शेतकऱ्याची पोरं आणि त्यावेळेला मात्र आपला वाढवडेल गरीब असला गरीब असला तरी सुखानं पाच पाच पोरं सहा सात पोरं सात पोरं एकत्र खायचे एडेवाकडं का व्हायना दोन घास का व्हायना आणि आता काय झालं पैसा आला आमच्याकडे भाव एक डोंगरीला रूम दुसऱ्या भावाची विराला रूम मुंबईला रूम नोकरीधंदा पद्धतशीर पगार पाणी पण आता काय झालं दादा हे वर्षी तू जा सगळे वरसावल तू कर पुढच्या वर्षी मी जाईल शिमगा गणपती मी करेन आणि काय झालं ह्या व्यवहारामुळे नाती दुरावली एकोपा हे सण का होते सण त्याच्यासाठीच होते की पूर्ण कुटुंबाने एकत्र यायचे नाही आता काय करणार कारण आपली जीवनशैलीच तशी झाली तो गण तुमच्या चरणाशी सादर करतोय लक्ष असावं कोणे काळी गणेश कोणे का घरचे सारे जण अरे कोणी काळी गणेशा घरचे सारे जण मिळून साजरा करत होती तुझारे गणपती सण आता सण आळी पाळी दर्यावर सावळी आता सण आळी पा Buddy, सारे गणपती सण मिळून साजरा करत होती तो सारे गणपती सण आता सण आणि पाडीना तरी आणली घर गोकुळ बसते घर तुम जोडून जाते मन हेच सुखाचे दि क्षण आता सण हे आळी न आता सण आळी तुभावाची नाळ सुखाची राखून हे बंधन तुम्रस जवळ घरात अमल सुखे नंदनवन आता सण आळी पाणीन आता सण